जे जे येणार आहेत त्यांनी
हो सर.
आपल्याला
काय काय की
नॉन एसी कॅबसाठी 31 रुपये पहिल्या 1.5 किलोमीटरला आणि 21 रुपये प्रत्येक किलोमीटरला नॉन एसी, आणि एसी कॅबसाठी 37 रुपये पहिल्या 1.5 किलोमीटरला आणि 25 रुपये प्रत्येक किलोमीटरला हा रेट डिक्लेअर केला गव्हर्नमेंटनी. कोणाला मिळतोय का?
नाही नाही.
नाही.
पुण्याचे जिल्हाधिकारी, पुण्याचे DCP traffic आणि पुण्याचे RTO अधिकारी या तिघांच्या कमिटीने हा गव्हर्नमेंट मान्य रेट राज्यामध्ये पहिल्यांदा डिक्लेअर केला. हा शासकीय रेट आहे, हा प्रत्येकाला मिळाला पाहिजे, हा नियम आहे. तरी तुम्हाला अजून मिळत मिळाला पाहिजे का?
नाही.
हो.
किती लोक आत्ता जो मिळतो त्या रेटमध्ये खुश आहेत?
नाही नाही, कोणच नाही.
कोणीच नाही.
असतील तर आत्ताच लांब जावा. बाईक टॅक्सी आलती पाहिजे सगळ्यांना, बंद झाली.
हो. झाली.
हो.
कशामुळं?
ह्याच्यामुळे काय ते आंदोलन चालू होतं, रिक्षावाल्यांनी स्ट्राईक केलं त्यांनी.
रिक्षावाल्यांनी एकी दाखवली,
हो.
हो.
रिक्षावाले रस्त्यावरती उतरले.
हो.
अख्ख्या महाराष्ट्रातनं बंद झाली. आंदोलन फक्त पुण्यात केलं होतं, अख्ख्या महाराष्ट्रातनं बंद झाली आणि आता अख्ख्या देशामध्ये बंद होण्याच्या मार्गावरती आहे.
हो. हो.
आज जर टॅक्सी असती तर काय झालं असतं? आता तुम्ही 8 रुपये करता, तुम्हाला 5 काम करायला लावलं असतं कंपन्यांनी. बरं,
हो.
तुमच्या ग्रुपवरती मेसेज फिरतात की आपल्यामध्ये रिक्षासारखी एकी नाहीये, फिरतात ना? तुम्ही पण बोलता रिक्षाला एके राव, बोलता ना?
हो. हो.
पूर्वी नव्हते, 7 वर्षापूर्वी रिक्षावाले एकत्र नव्हते. 2014 पासून रिक्षाचं मीटर भाडेवाढ सुद्धा झालेले नव्हते. Baghtoy Rikshawalaच्या माध्यमातून आम्ही लोक एकत्र आलो. मीटर भाडेवाढ असून दे, फायनान्स कंपन्यांची गुंडागर्दी असून दे किंवा बाईक टॅक्सी असून दे, असे छोटे मोठे अनेक लढे लढले आणि त्या माध्यमातून आपण आज तुम्हाला माहिती आहे कुठे रिक्षा बंद पडली तर व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज पडला की जाऊन लोक मदत करतात. हे करायला देव लागत नाही, हे करायला तुमच्या प्रत्येकाची इच्छा लागते, फक्त प्रत्येक माणसाची. आज तुमच्यातल्या किती लोकांना गाड्या हुंड्यावरती भेटल्यात?
<laughs> नाही नाही नाही.
एखाद्या तरी भेटल्या असेल. किती लोकांना गाड्या फुकट भेटल्यात?
नाही, कोणालाच नाही.
ना कोणी कुठं ना कुठं लोन काढून गाड्या घेतल्यात ना?
हो.
धन्यवाद.
काही लोकांनी तुम्हाला भेटले
मला भेटते ते.
त्यानंतर बायका मिळाली ते नसेल. तर प्रत्येकाने कुठं ना कुठलं तरी लोन काढून मग ते कुठेतरी आपल्या आईचे दागिना गहाण ठेवले असतील, कोणी घर गहाण ठेवलं असेल, कोणतरी लहान तुकडा गहाण ठेवला असेल, नाहीतर नातेवाईकांचे हातपाय पडून त्यांच्याकडनं जामीन व्हा म्हणून तुम्हाला लोन भेटलं असेल, बरोबर आहे?
हो हो हो.
चोऱ्या आता परवा दिवशी आपण 25 ऑक्टोबरला बंद पाळला आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी, RTO अधिकाऱ्यांनी, DCP ट्रॅफिकने एकत्र येऊन हा रेट दिला. अख्ख्या महाराष्ट्रात पहिल्यांदा हा रेट भेटलाय. तर हा रेट मिळणं हा आपला कायदेशीर अधिकार आहे.
हो.
पण हे 2-3 नालायक कंपन्यांचे मालक एकमेकांशी कॉम्पिटिशन करण्या नादामध्ये तुम्हाला तुमचा हक्क देत नाहीये. तुमच्या पोराबाळांचा तोंडचा घास दररोज चोरून नेत आहे. आणि माफ करा, पण हे सत्य की आपण शंट सारखे बसलोय, आपण काही करत नाही.
नाही, बरोबर.
देशामध्ये लोकशाही आहे, देशामध्ये संविधान आहे. आता काही युद्ध करायला तलवारी बिलवारी घेऊन जायची गरज नसते. तुम्ही फक्त प्रामाणिकपणे एकत्र येऊन लोकशाही मार्गाने, कायदेशीर मार्गाने तुमचा हक्क मागण्याच्या रस्त्यावर तुम्हाला एक दिवस उतरावं लागेल. तेवढी तयारी जर का आपली नसेल तर आपण नालायक बाप आहोत, त्या प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या पोराबाळांना त्यांच्या हक्काचा, त्यांचा बाप ज्या प्रामाणिकपणे रस्त्यावरती दिवसभर राबतो त्या हक्काचा त्यांच्याकडे पालन पोषण जर का जायचं असेल तर आपल्याला आपले हक्क मागण्याच्या रस्त्यावरती उतरायची वेळ पडली तर मला वाटत नाही पडेल, पण जर का गरज पडली तर तुम्ही उतरायला तयार पाहिजे. आणि जर का तुम्ही तयार झालाच तर जगातला कुठल्याही मायकाला तुमच्या हक्काचे पैसे तुमच्याकडनं चोरू शकत नाही.
हा.
तुम्हालाही माहिती आहे, काही राज्य आहेत किंवा काही ठराविक पॉईंट आहेत तिथले कॅब चालक कोणालाही जुमानत नाही, ते लोक व्यवस्थित कमवतात. माहिती आहेत ना? आहे ना? साऊथ तुम्ही सांगता, साऊथ गोवा आहे, अजून कुठले कुठले, हैदराबाद काहीतरी,
हो, बरोबर आहे.
हैदराबाद,
बँगलोर, अजून कुठे, चेन्नई आहे.
चेन्नई.
एवढं लांब कशाला? लोणावळ्याची पण कॅबवाले का
हो.
एकी आहे त्यांची. हो.
एकी आहे म्हणून ही एकी आपल्याला राज्यभर तयार करायची आणि विशेषतः पुण्यात तयार करायची.
हो.
तुम्ही सगळे साथ देणार का?
हो.
मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, ज्याप्रमाणे रिक्षावाल्यांनी एकी दाखवली त्याप्रमाणे तुम्ही आता एकी दाखवली तर पुढच्या महिन्यात तुम्हाला जेव्हा बायको म्हणाल की रेशनला पैसे आहेत तेव्हा तुमची फाटणार नाही.
हो.
खूप लांब नाही पुढच्या महिन्यात, आता फाटते ना, पुढच्या महिन्यात फाटणार नाही.
हो. हो.
लढाई खूप लांब नाहीये, लढाई जवळ आहे.
हो.
फक्त तुमच्या साथीची गरज आहे. तुम्ही एकत्र आलात, तुम्ही स्वतःच्या पलीकडं संपूर्ण व्यवसायाचा विचार केला, तुम्ही ज्या प्रकारे सकाळी उठून गाड्या बिड्या धुता, एकदम आत व्यवस्थित डागडुजी करता, इन्शुरन्स पासिंग करता, तेवढंच महत्वाचं आहे की तुम्ही सगळ्यांनी जागरूक राहणं, संघटनेच्या माध्यमातून एकत्र राहणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला हक्क भेटतील, नाहीतर कोणीही विचारणार नाही. आपण मरून जरी पडलो, ड्रायव्हर मेला तरी कोणाला फरक पडत नाही, तुम्हाला कोणी येत नाही. तुम्हाला माहिती नाही सांगायला की तुम्ही हे आयुष्य रोज जे काय बोलतो तुमच्यामध्ये बोलत नाही. कुठं चुकलो तर मला सांगा, काय चुकीचं बोलतो.
नाही नाही.
नाही नाही, तुम्ही योग्य बोलता सर.
आपल्याला आपल्या देशाने, आपल्या संविधानाने, आपल्या राज्यातल्या ऍडमिनिस्ट्रेशननी हे आपल्या हक्काचे रेट दिले, ते आपल्याला मिळाले पाहिजे का?
हो.
हो, दिलं पाहिजे.
त्यासाठी तुम्ही सगळे एकत्र तयार आहे का?
हो.
जर का लढाई करायची असेल तर सैन्य पण तयार पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलंय की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तीन पायऱ्या असतात. उद्या लगेच संघर्ष करून चालणार पहिले शिका म्हणजे पहिली पायरी की आपल्या लोकांना जागा केलं पाहिजे.
नाही.
जे आपले कॅबवाले आहेत त्या सगळ्या कॅबवाल्यांना हा विषय समजून पाहिजे की मित्रांनो, हा रेट मिळाला तर आपले सगळे सुटतील. सुटतील ना?
हो.
या रेटनी तुमचा अंदाजे किती उत्पन्न वाढेल दररोजचं?
भरपूर, डबल डबल नाही, डबल नाही, पण सांगू शकतो.
डबल डबल होईल, डबल.
कमीत कमी डबल होईल,
हो.
कमीत कमी डबल,
कमीत कमी दीडपट होईल.
हो.
आपण हा रेट लोकांना दाखवतोय. इथे आपण जनजागृतीसाठी जो काय आपला मेसेज आहे तो दिलेला आहे आणि हा QR code आहे, हा आपल्या स्कॅन होतो किंवा काही काही कॅमेऱ्याला QR code scanner असतो, तो स्कॅन केला तर आपल्या संघटनेचा मेन संघटना म्हणजे काही ही एक संघटना नाही, अशा अनेक संघटना आहेत, विचारी आहेत, सारथी असेल, आधार असेल, Baghtoy Rikshawala असेल, आपण सगळ्या संघटनांनी मिळून एक IGF म्हणून एक फोरम तयार केलाय, फ्रंट ज्याला म्हणतो, की आपण सगळ्यांनी मिळून हा प्रॉब्लेम, एकटी संघटना हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाही, सगळ्यांनी बरोबर येणं गरजेचं आहे. तर मतभेद विसरून आपण सगळे एकत्र येऊन हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. हा फॉर्म तुम्ही भरला तर आमच्याकडे तुमचा डेटा येईल, आम्हाला कळेल की किती वयाचे किती लोक आहेत, कोण कसं काम करतंय. सगळ्यात पहिले तुमचा मोबाईल नंबर येईल, त्या माध्यमातून आपण व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकतो आणि तुमच्यापर्यंत सगळे मेसेज पोहोचवू शकतो. तर सगळ्यांनी हा फॉर्म QR code scan करून भरा. आजपर्यंत कधीही आपण कोणाकडनं एक रुपया सभासद फी किंवा काहीच घेतलेलं नाही आणि घेत पण नाही, आणि संघटना चालवायला पैशांची गरज पण नसते. संघटना काय धंदा करायचं साधन नाहीये, त्यामुळं आपण कधीच कुठल्याच प्रकारची फी कोणाकडनं घेत नाही. या फॉर्मचा उद्देश फक्त हा आहे की आम्हाला कळलं पाहिजे की आपण ज्या लोकांसाठी भांडतोय ती लोक कुठे राहतात, त्यांचं आयुष्य कसं आहे, त्यांचा सगळ्यात मेन व्हॉट्सअप नंबर आपल्याला भेटला तर आपल्या सगळ्यांना ग्रुपला जॉईन करता येईल. तर सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी हा फॉर्म भरा, नंतर भरा की माझ्याशी बोला आणि याची झेरॉक्स काढा. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाल्यावर त्याची सॉफ्ट कॉपी किंवा PDF पण देऊ, त्याची प्रिंट काढा. 40-50 रुपये खर्च आपण करू शकतो. 50 प्रिंट जरी गाडीत ठेवलं तरी जिकडे तिकडे गाड्या भेटतील, त्यांना भेटा आणि हे सांगा की आपल्याला हा विषय सॉल्व्ह करायचा आहे. आम्ही ओला उबेरला मागतो तर सगळ्यावरचा उपाय फक्त एकी असते. तुम्ही एकी तयार करा, आपण सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. ठीक आहे?
हो.
और कुछ पटतंय का?
नाही, हो हो.
सत्संग बित्संग देत नाही असं भाव त्यांना. पटते तर पटते म्हणा, नाही तर स्पष्ट सांगा.
नाही नाही, पटतंय सर. हो हो.
हा
ड्रायव्हर लोक बाकी.
जे जे येणार आहे त्यांनी
हो सर.
आपल्याला.
काय की?